आपल्या भारत देशाला सर्वात मोठा रोग म्हणजे जातीचा रोग आहे. हे जाती, धर्म आणि देवदेवीमुळे आपला देश रसातळाला गेलेला आहे. आणि हा जाती अंताचा जो निर्णय म्हणजे प्रियंकाने घेतलेला आहे तो म्हणजे इतका स्तुत्य आहे, इतका प्रशंसनीय आहे की तिची तुलना म्हणजे जंगलातली वाघीण म्हणून करावं लागेल. हिंमत म्हणजे एखादा क्रूर जाती प्रथेतून बाहेर पडण्याचा तिचा हा मानस म्हणजे खरोखरच जाती अंताचा त्यांनी आपल्यासमोर ठेवलेला उद्देश आहे. तिच्या जीवनात सदोदित प्रकाशित राहो अशी शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द.
जंगलातली वाघीण. धन्यवाद राठोड साहेब. ह्यानंतर आताच मी सुचवल्याप्रमाणे सन्माननीय शेळके साहेब, DR Shelke, सेवानिवृत्त न्यायाधीश, भिक्खू संघ स्मरणिका वाटल आणि या दोघांच्या हातामध्ये एक साक्ष.